मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी. फुलू लागल्या कळ्या कवळ्या, फुलू लागली फुले ग. फुलू लागल्या कळ्या कवळ्या, फुलू लागली फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची लागली, शाळा मुलींची काढली. ओढ ज्ञानाची लागली, शाळा मुलींची काढली. तेव्हापासून शिकू लागली बहुजनांची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली बहुजनांची मुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. जमाल क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे. जमाल क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे. त्या क्रांतीचे थोर पताका अजून गगनी डुले ग. त्या क्रांतीचे थोर पताका अजून गगनी डुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आज बामणांची बाई गीत क्रांतीचे गाई. आज बामणांची बाई गीत क्रांतीचे गाई. त्या क्रांतीचे श्री मुक्तीचे दारच केले खुले ग. त्या क्रांतीचे श्री मुक्तीचे दारच केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.